नमस्कार, मी प्रतिनिधी भीमराव तुरुकमारे, बहुजन हिताय लाईव्ह. आपण पाहत आहात चंद्रपूर जिल्ह्यामध्ये शेगाव बुद्रुक या ठिकाणी रामदेगी संग्रामगिरी या ठिकाणी जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण राज्यामध्ये प्रसिद्ध असून देश विदेशातून बौद्ध भंते यांच्यासह उपासक व उपासिका दरवर्षी तीस व एकतीस जानेवारीला होणाऱ्या अभिरुद्र धम्मसंमेलनामध्ये सहभागी होत असतात. मागील वीस वर्षापासून हा कार्यक्रम उत्साहामध्ये होत असताना काही दिवसापूर्वी खडसंगी बफर क्षेत्राच्या वनक्षेत्र अधिकाऱ्यांनी संग्रामगिरीचे संस्थापक भंते ज्ञानज्योती थेरे यांना नोटीस देऊन राखीव वनातील अतिक्रमण हटवण्यास सांगितलेले आहे. मात्र या प्रकाराला बौद्ध बांधवांनी विशेष विरोध केल्याने वन विभागाविरुद्ध ज चांगलाच रोष व्यक्त केला जात आहे. रामदिघी हे पर्यटनस्थळ प्रसिद्ध असून या ठिकाणी दरवर्षी अभिरुद्र धम्मसंमेलन होत असते. परंतु गेल्या महिन्यामध्ये बिबट्याच्या हल्ल्यामध्ये दोघांचा बळी गेल्याने वन विभागाने या भागामध्ये विशेष देखरेख ठेवलेली आहे. दरम्यान खडसंगीच्या वनक्षेत्र अधिकाऱ्यांनी एक नोटीस देऊन कक्ष क्रमांक साठमध्ये आपण केलेल्या अतिक्रमणाचा दावा खारिज करण्यात आला असून राखीव वनातील अतिक्रमण पंधरा दिवसाच्या आतमध्ये हटवण्याचे नमूद केलेले आहे, अन्यथा आपणावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल असे या नोटिसामध्ये म्हटलेले आहे. या प्रकारामुळे बौद्ध बांधवांच्या भावना दुखावल्या असून बुधवारी या प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यासोबत या संदर्भामध्ये मोठी चर्चा झालेली होती. अतिक्रमण हटवण्याचे नोटीस भंते ज्ञानज्योती थेरो यांना दिल्याची माहिती मिळाल्यानंतर परिसरातील शे शेकडो बांधव रामदिघीत एकत्र आले होते. यावेळी वन विभागाच्या अधिकाऱ्यांना जाब विचारण्यात आला. यावेळी धार्मिक भावना लक्षात घेऊन येत्या तीस एकतीस जानेवारीला या कार्यक्रमाला विशेष परवानगी देण्यात आलेली आहे. परंतु जनतेने सुद्धा एक काळजी आपण घेतली पाहिजे की जरी हा प्रत्येक वर्षाला मोठा धम्मसंमेलनाचा कार्यक्रम होत असतो तरी वन विभाग मोठ्या प्रमाणामध्ये असल्यामुळं हिंसक प्राणी मोठ्या प्रमाणात वावरत असतात. त्या ठिकाणी आपण स्वतःहून आपल्या स्वतःच्या रक्षणाची आपण काळजी घेतली जावी असं वन विभागाच्या माध्यमातूनही सांगण्यात आलेलं आहे. आणि वन विभागाने मोठ्या प्रमाणे त्या ठिकाणी जी प्रशासनाकडून काळजी घ्यायची आहे ती पूर्णपणे काळजी घेण्याचं त्यांनी या ठिकाणी ठरवलेलं आहे. पाहूया एक रिपोर्ट.
म्हणजे तिथे आता काही गोष्टी ते सांगतील का, म्हणजे जसे आपल्याला त्या एरियामध्येच राहिले पाहिजे, कुठे इकडे तिकडे.
है ना, म्हणजे लेखी पाहिजे ना आपल्याला. पण लेखी पाहिजे ना सर, लेखी जे आम्हाला तुम्हाला अर्ज केला आम्ही त्याच्यावर एक मिनिट, एक मिनिट, एक
आपण निवेदन सांगा तुम्ही, सांगा.
बोला बोला.
तर आता जे तुम्ही आले आहे आता आणि काही जे टी जे आहे तर काही गोष्टीला म्हणजे मान्यता दिलेली आहे आणि काही गोष्टी ते म्हणजे
मला नाही, त्यांना सांगा.
म्हणजे जे काही काही निवेदन दिले का अ, तर काही गोष्टीला ते अ, मान्यता दिली.
तर आता एक मिनिट.
तर ते तुम्ही तुमच्या ऑफिसमध्ये गेला
एक मिनिट, एक मिनिट, शांत राहा.
काही गोष्टीला पण ते काही कार्यक्रम पार म्हणजे व्यवस्थित पार पार- पण आता कुठल्या छोट्या छोट्या म्हणजे गोष्टीची काळजी घ्यायची, काय करायचं?
सर, सर. एक एक मिनिट, एक मिनिट, माझा एक प्रश्न आहे. आता आजपासून आजपासून दिवस रात्र सूत्रपठण चालू झालं तर बाहेर गावून खूप लांबून लांबून अख्ख्या भारतातून कुठून कुठून दिल्लीहून इकून तिकून लोक येतात आणि ते रात्री बेरात्री येतात.
तर हे या condition मध्ये जी.
तुम्ही काही हा- हा- एक मिनिट, माझं पूर्ण होऊ द्या ना.
नाही. बरं, ठीक आहे. आता- आता- हा.
तर रात्री बेरात्री येतात ते लोक. तर तुम्ही म्हणजे काही काही गोष्टींची तडजोड करताय. मग बाकीचे दिल्लीहून एखादा उपासक आला, एक मिनिट, एक मिनिट, माझं पूर्ण होऊ द्या.
नाही.
दिल्लीहून एखादा उपासक आला आणि मग तर त्याला तिथंच अडवून तिथूनच परत केलं तर त्याला इथपर्यंत यायचं आणि या सूत्रपठणाचा लाभ घ्यायचं हे कितपत हा, त्याच्यासाठी काय कितपत योग्य आहे आणि, अ, त्याच्यासाठी काय नियोजन आहे तुमचं?
बरोबर, म्हणजे जे तुम्ही म्हणता
हे- हे या- इथलचे स्थानिक लोक रोज येऊन जातात इथे, पण जे महाराष्ट्रातून आणि महाराष्ट्राच्या बाहेरून जी लोक येतात त्यांच्यासाठी ही प्रोसिजर केलेली आहे.
काय आहे तुमचं म्हणजे इकडे तिकडे म्हणजे भटकायचं नाही, काय करायचं हे सगळं
तुमच्याकडे आले का काही
नाही तर तेच मग सांगतील ना ते.
ताबडतोब
तर ते त्यांचं निवेदन
आम्ही कलेक्टर साहेबांना तुमच्या वरच्या साहेबांना दिलेलं आहे.
बाकीचे थांबा देत नाही.
की परमिशन टाकलीच नाही. तेरा पासून मी तुम तेरा चौदा पासून मी तुमच्याकडे पत्र टाकलं आहे, तुम्ही समोर फॉरवर्ड केलं असेल बघा. आणि मी पुन्हा लेखी असंही पत्र दिलं की सर आम्हाला संरक्षण देण्यात यावं, कारण की असंख्य लोक येतात, आम्हाला असं वाटतं की अशी हानी नाही झाली पाहिजे.
हो, हो, बरोबर.
आणि तुम्हाला तुमची जशी जबाबदारी आहे तशी प्रत्येक आम्ही संपूर्ण गावकरी लोकांनी एक मंडळ आखलेलं आहे, एक सुव्यवस्थित मंडळ आखलेलं आहे, सुरक्षा मंडळ, की आपण सर्व कोपऱ्या कोपऱ्यानं कोपऱ्या कोपऱ्यानं ला- राहू, जेणेकरून लोकांना ह्या सीमेच्या बाहेर नाही जाऊ देऊ, असं ह्या गावातल्या लोकांनी केलं.
बरोबर.
आणि तुम्ही सांगा सर, तुमचा एक गाड एवढं हेक्टर जंगल राखू शकेल का? अहो हे गावकरीच लोक तुमचे सर्व मदतीला, आणि तुम्ही जर यांच्या धम्माच्या ठिकाणी या श्रद्धाभाव, आणि तुम्ही मला सांगा इथे काय भोंदूगिरी चालतात का? काही इथे सामाजिक तत्वावर इथून नवीन लोक नवीन पिढी हे सर्व घडून जाते. दुर्गेकर साहेब तुम्हाला जाणीव आहे, मागच्या वेळेला तुम्ही येऊन आहात आणि सारख्या आम्ही चार दिवसापासून जाम असा चक्रा मारत आहोत आणि तुमच्याकडून काय रिप्लाय नाही. म्हणजे आज असं वाटत आहे, आज आज असं वाटत आहे कुठेतरी तुमच्यासारखे माणसं जर सर्व अधिकारी लोक जर ह्या संपूर्ण समाजातील ह्या गावकरी लोक सर्व आपापले रोजी बुडवून आज आलेत, आणि काल तुम्ही रात्री नऊ वाजता लेटर देता, कोणतं लेटर देता? ते अतिक्रमण हटवा. म्हणजे तुम्हासाठी परमिशन आम्ही मागाव कार्यक्रमासाठी आणि तुम्ही रात्री नऊ वाजता असं लेटर इश्यू करता की हे अतिक्रमण हटवा, हे कितपत योग्य आहे?
नाही, सध्या तर आपण एक काम करू,
पळू पळू मरते असा माणूस.
तो विषय
आता हा हा विषय आता जुना चालू आहे, आता जुनाच लेटर वगैरे पण आपला हा भंतेजी माझी एक गोष्ट आहे
साहेब बघा, साहेब बघा, नाही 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 साहेब, हे हो तुमची गोष्ट मी आम्ही सर्व ऐकायला तुमच्यासाठी आलो. आता आता सर सर मी
भंतेजी माझी एकच गोष्ट आहे.
तुम्ही कुणाच्या दबावाने
हा
तुमच्या शब्दाला मान्य आहे.
लेटर देता का तिथून?
हा जो आपण जो पत्रव्यवहार जो
माझी एक गोष्ट ऐका सर.
तुमच्यावर कोणाचा दबाव आहे का?
अतिक्रमणचा तो तो स्टेप बाय स्टेप पहिलेपासून सुरू आहे.
तुम्हाला माहित आहे ना समोर कार्यक्रम असतो आणि
अतिक्रमण हटवा म्हणून
परंतु तुम्ही जे जे धार्मिक भावना जे बोलले,
कशाला लोकांच्या भावना तुम्ही
नऊ वाजता
धार्मिक भावनाबद्दलच मी म्हणतो, जसे तुम्हाला सूचना दिल्या आणि तुम्ही पण जे
अरे धार्मिक फार्मिक काही
सर सर एक मिनिट, एक मिनिट पुन्हा सर, एक मिनिट पुन्हा.
प्रोटेक्शन जे करून राहिले भंतेजी आणि आमच्याकडून पण प्रोटेक्शन.
त्या दिवशी रायपूरवरून कमीत कमी साडेचारशे लोक आले होते. तुमच्या एकाही वन विभागाच्या यांनी गाडी टाक पाठवू दिली नाही का? कारण बंद आहे म्हणून. आम्ही फोन केला, सर हे बाहेरून लोक येतात, भंतेजींचे फक्त दोन गोष्टी ऐकण्यासाठी येतात हो, दुसऱ्यासाठी नाही. मी असंही बोललो, मी तुमच्या अधिकाऱ्यांना असंही बोललो की साहेब तुम्ही जशी मुलं आहेत तर तुम्ही दहा दहा तुकड्याने किंवा पन्नास पन्नास तुकड्याने अशी गोल गोल घेऊन त्यांना सोडून द्या आणि वाटेल तर तुम्ही तिथं नाश्ता करा किंवा मग येऊन जा, ते तुम्हाला फोन करतील आणि तुम्ही बाय the way येतील, म्हणजे जेणेकरून हा लोकांना त्रास होणार नाही आणि तुमच्यावर दबाव. आज काय होत आहे की तुम्ही तुमच्याकडून काही प्रतिक्रिया देत नाही आणि मला माहीत आहे तुम्ही काय वरचे अधिकारी काहीच करत नाही, वरची गोरी फक्त ऑर्डर देतील, तुम्ही वेळेवर. आता वेळेवर आम्ही त्या खडसंगीवरून गाडी टाकली, अन्नधान्याची गाडी टाकली, हा खडसंगीवरून आम्ही गाडी टाकली सर, अन्नधान्याची गाडी आहे, एवढे लोक जेवण बनवतील त्यांचं, इथं पाणी पुरवठा पाणी लागेल.
हां बरोबर.
आता अडिओपो साहेब बोलले अन्नधान्य पायऱ्यावरून घेऊन जा, ठीक आहे मान्य केलं, आम्ही पायऱ्यावरून अन्नधान्य घेऊन जाऊ, हेही मान्य केलं. पण मग पाण्याचा टँकर काय डोक्यावर घेऊन जायचा का? हे सध्या हे सार हे साऱ्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत हो. फक्त काय तुम्ही आमच्या सर्वांच्या भावना ह्या सर्व लक्षात घ्या, जेणेकरून काय होईल, हे इथल्या लोकांची जी श्रद्धा आहे याला ठेस पोहोचता कामा नये. अहो वर्षाचा आमचा एक कार्यक्रम असतो, इथून लोक नवीन ऊर्जा घेऊन जातात आणि तुम्ही एक शब्द भंतेजींनी पण टाकलात ना, तुमच्या साऱ्या वन विभागाला सारे हे मदतीला धावणारे एक एक हे सर्व बंधू आहेत हो साहेब. तुम्ही ह्या सर्व गोष्टी बाबी लक्षात घ्या. तुम्ही सर्व अधिकारी आहात, मोठ्या लेवलवर आहात, तुम्ही काम करतात, आम्ही तुमच्याबद्दल काही नाही. आर एफ ओ साहेब तुमचं काम सर्व नीटनेटका योग्य आहे, पण एक वाईट वाटलं तुम्ही आता आल्यावर तुम्ही म्हणता साहेबाकडे जा, तुम्ही आमच्याकडे जा, हे असं नका, अशी पायरी नको चढाव.
नाही आता जसं जसं तुम्ही एक जे बोललो तो अतिक्रमचा विषय तुम्ही सध्या तरी बाजूला ठेवा.
हा कसं आहे, रात्री नऊ वाजता रात्रभर झोपलो नाही साहेब, रात्रभर झोप झाली नाही की हा रात्रभर झोप झाली नाही, तुम्ही एकदम आमचं डोकं, आम्ही
राहिला आता जे धार्मिक भावना ज्या धार्मिक विधी आहे, धार्मिक बाबीमध्ये जे तुम्ही म्हटलं असाल
तुमच्या एका पत्रानं साऱ्याची झोप उडवून टाकली आमची, माहित आहे का?
आम्ही काय बांधकामही करत नाही, आम्ही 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 काय साहेब आम्ही काय बांधकामही करत नाही,
सध्या तरी त्याकडे
अतिक्रमण हटवा म्हणजे काय तिथे आता काही नवीनही बांधकाम करणार करणार नाही ते.
आता गेलं
जे आहे ते तर राहू द्या.
आमचं काही बांधकामही नाही, काही नाही
नाही, हा जो विषय आहे ना तो मधामधात जे काही विषय जो
यात्रेचं बघा सर,
साहेब. कसं
आहे
कार्यक्रमाचं.
आहे आणि बघा आजपासून तुम्हाला तुम्हाला पत तुम्हाला पत्रामध्ये वेळापत्र सर सर वेळापत्र चल चला तो तो सर
अतिक्रमचा तो तुम्हाला इश्यू कधीतरी सांगितलं होतं, दिलं होतं तो. आणि सध्या तरी भंतेजी मी एक बोलतो, तो विषय आला नाही का थोडं बाजूला करून आपण जे धार्मिक कार्यक्रम कशा पद्धतीने चांगला होईल आमच्याकडून आम्ही तुम्हाला काही सूचना देतो आणि तुम्ही सुद्धा आपल्या याच्यामध्ये कोऑपरेट आम्हाला करा की म्हणजे
तुम्ही आपल्या लेवलवर परमिशन द्या.
आम्ही
असा कुठे
सर मी सर आम्ही
कोऑपरेटच आहोत सर.
म्हणजे घटना
तुमच्यासोबत
आमच्याकडून कुठलीही अशी
किंवा अनुचित काही
ह्यासाठीच बसलेलो आहोत. तुम्ही आम्ही
तुम्हाला अडचण होईल असं काम
झालं पाहिजे नाही,
सर्व कॉपरेट करू ना सर.
होणार नाही
अशा प्रकारचं तुमच्याकडून आम्हाला
तुम्ही आम्ही आम्ही
किंवा तुम्ही अडचणीत याल असं
कोऑपरेट पाहिजे की नाही नाही
आम्ही तुम्ही सर्व आम्ही
कुठलंही कृत्य आम्ही
आम्ही असे
शंभर
करणार नाही.
करणार, आम्ही
आम्हाला आम्हाला तुमच्याकडून
लोकांचे सुरक्षा ठेवतो ना,
तुमचे सगळे जे कमी ठीक
हीच
सुरक्षेच्या हेतूनेच बोलाल, पण आम्हालाही असं वाटतं की आमच्या उपासकांना थोडाही त्रास नाही व्हायला.
आहे ना, आपण जसे आपण जे चर्चा करत आहे त्यासारखं जर आपल्याकडून जर समजा सहकार्य मिळालं तर आणि आम्ही प्रोटेक्शनमध्ये तुम्हाला व्यवस्थित पार पडू देऊ आम्ही.
आता बघा सर, तेवीस पासून कार्यक्रम आहे सर. सर तेवीस पासून कार्यक्रम आहे आमचा, आजपासून सूत्रपठण सुरू झालं आणि तुम्ही तार लावलं, अजूनपर्यंत लोकांसाठी ते तार सुद्धा मोकळं केलं नाही. आता सांगा लोक किती हे होतील? म्हणजे आता मी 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 चार दिवसा हो
आता हे आजपासून एक एक म्हणजे येणार की
हा, चालू झाला
साहेब
चालू झालं.
आता.
साहेब
आज तार खोलून टाकायचे आज पन्नास लोक
येत आहे.
साहेब दुसरी गोष्ट, चार वाज चार म्हणजे चार दिवसापासून आम्ही फेरफटका, आम्हाला साफसफाई करायची आहे.
वरती आहेत.
तुमचे सर्व अधिकारी म्हणतात आम्हाला काय परमिशन नाही काय, पण त्या जागेची जिथे आपण राहतो ते जागाही साफसूफ करण्यासाठी असं आहे का? तुम्ही तरी सांगा बरं. थोडंसं साफसूफ राहील तर आपल्याला व्यवस्थित राहील, चार लोक चांगले व्यवस्थित बसतील, आपलं वातावरण नीटनेटकं करेल. आजूबाजूला सर्व केरकचरा पसर पसरला आहे, तेच सुद्धा प्राण्यांना दुर्घटनाग्रस्त होऊ शकतो, ते सुद्धा आम्ही साफसूफ करण्याचा विचार करतो. पण तुम्ही ह्या सर्व बाबी लक्षात नाही डवल्या डवल्याचं काम करतायत. ते डीओपो साहेब पण बोलतायत की तुम्ही का गेलेत जंगलात, काय कारण आहे तुमचं, असं नाही ना.
मला गालबोट लागलं तर आम्ही क्रांती मागे पुढे पाहणार नाही.
नाही नाही, कार्यक्रम तर पार होणार आहे हो, कार्यक्रमाबद्दल नाही काही गोष्टीला प्रोटेक्शन तुमचं कार्यक्रम पार पार पाडणार तुम्हाला कार्यक्रमामध्ये हे दखल कोणी देणार नाही आहे, तुम्हाला सांगतो आम्ही, अगदी बरोबर आहे, तुमचा कार्यक्रम पार पाडणार आहे, तुम्ही त्याच्यात निश्चिंत राहा.
कारण आमच्या तुम्ही अवहेलना वर्षानुवर्षापासून करत आहात. आम्ही शांततेचे पोच तुमच्या बंदरालाही धक्का लागू देत नाही. तुमच्या बंदराची आम्ही सेवा करतो येतो, तुमच्या झाडाची सेवा करतो आम्ही, आम्ही तुमच्या पाण्याची रक्षा करतो. कुठलं तुमचं नुकसान केलं आमच्या सेवकांनी?
तुम्ही
तुमच्या जंगलाची सेवा करतो, पाण्यापासून तुमचं रक्षण करतो आम्ही, आणि तुम्ही आमची हे अवहेलना करता.
आहे बरोबर आहे, तुमचं सहकार्य आहे आणि कार्यक्रम आपण पार पाडू तर तुमच्या सहकार्यानंच आपण जसे तुम्ही म्हटल्यासारखे टीम वर्कनंच काम करायचं आहे आपल्याला.
कार्यक्रम अगदी वेळेत येऊन पोहोचलाय. हे काय तुमची आमची बदमाशी नव्हे का तुम्हाला लोकांची? आम्ही तुम्हाला दुश्मन. या देशामध्ये रामदेव बाबाला अडीचशे एकर जमीन, आसारामला पाचशे एकर जमीन देता आणि आम्हाला अर्धा एकर जमीन देत नाही.
शांत राहावं, तुम्ही समजून घ्या ना, तुम्ही काय एक मिनिट
या महाराष्ट्राचे आम्ही दुश्मन आहोत काय?
ऐकू द्या सगळ्यांना, तुम्ही बंद लेखी
हे आमच्या काय बोलतायत? आमच्या नेता बोलतायत. अहो वरती जायचं होतं तर आम्हाला खालून मी स्वतः त्याचा पोस्ट करता होतो. दुश्मनाची ट्रॅक्टर जाऊन न्यायला लागत होती. शरम लागायला पाहिजे आपल्याला.
एक मिनिट, एक मिनिट.
काय एक मिनिट येत ना बोलतात माझ्या.
अरे हो तर थांबा ना बरं, बोलू द्या पहिलं.
मग
बोलू द्या.
तिथे पाणी नव्हतं पिण्यासाठी खालून डोक्यावर कोण नेणार? मी माणूस आहे तिथे वरती.
बंदेजी, बंदेजी,
तुम्ही अगदी वेळेवर तुमचे आम्ही आमच्या कार्यक्रमात हे करता का तुम्ही?
इकडे या सगळे जमा व्हायचे आता.
ताकद आहे. हो, जमीन हमारी है.